तर आता आपण निघत आहोत या स्पॉटवरून आणि आता चाललो आहे आंजर्ल्याच्या दिशेला. आणि तिथे तर अजून सुंदर सुंदर व्ह्यू आहेत. म्हणजे हा पूर्ण कोस्टल रूट आहे, त्यामुळे एक खालून कोस्टल रूट ॲक्च्युली खालून गेला, हा बायपास आहे जो तुम्हाला हिलटॉपवरून घेऊन जातो. <laughs> आणि बघा ॲक्च्युअल व्ह्यू बघा, इथे हा जो समोर दिसतोय हा आहे पूर्ण आंजर्ले. हा म्हणजे इकडे आंजर्लेची जेटी येणार आहे आता, ही आंजर्लेची खाडी आहे, तिकडे हा समुद्र आहे अरबी, ते आहे आंजर्लेचं लाईट हाऊस. आणि आपल्याला त्याच्या पुढे जायचं आहे, सावने बीचच्या पुढे अजून एक बीच आहे, आपण तिथे जाणार आहोत. आणि ते जे सफेद कलरचं दिसतंय ते आहे आंजर्ल्याचा कड्यावरचा गणपती, फेमस आहे ते. कसला व्ह्यू आहे भारी, आणि कसली हवा सुटली, एकदम थंडगार हवा आहे. जेवढं पाहावं तेवढं कमी आहे निसर्गाला. सुंदर बघा व्ह्यू बघा, वाव. आटीपोली मतलब. <laughs> आणि हे बघा इथे जे काम चालू आहेत ना, हे इथे आंजर्ल्याची जेट्टी येणार आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट अलिबागवरून बाय फेरी इथपर्यंत येऊ शकता तुमच्या गाड्या घेऊन. जबरदस्त आहे ना. आणि ही खाडी आहे. आणि तो जो ब्रिज दिसतो तो आहे आंजर्ल्याचा क्रिक ब्रिज, आंजर्ले खाडी. आपण त्या साईडला जाणार आहोत त्या ब्रिजवरून. कसला व्ह्यू आहे जबरदस्त. म्हणजे तुम्ही आले ना फुल पैसा वसूल करून जाणार आहात तुम्ही इथून. आणि आज आतापर्यंत हवामान खूप सुंदर आहे, आता थंड हवा सुटले, मस्त.
आणि बघा हे आहे आंजर्ल्याची खाडी आणि त्याच्यावरचा हा पूल, हा पण एक सुंदर स्पॉट आहे. हो वाव. आणि सगळ्या मच्छीमारांच्या बोट्स वगैरे इथून दिसतात. हा हा, देख ना क्या व्ह्यू आहे. आता आपण आलेलो आहोत अंजारल्यामध्ये. हे आंजर्ले गाव आहे सगळं आणि इथे जे रोड्स आहेत ना हे एवढेच आहेत. आणि तुम्ही सीझनला हे आले असणार तर तुम्हाला इथे ट्रॅफिक भेटण्याची भरपूर शक्यता आहे. बघा त्या साईडला डायरेक्ट गटर आहे, जास्त गाडी फोर व्हीलर तिकडे नेली की डायरेक्ट गटरात. तर इथे सुट्टींच्या दिवशी खूप ट्रॅफिक असते आणि जरा सांभाळून चालवायला लागतं. का हे इथे आंजर्ल्याच्या जेटीचं सगळं काम चालू आहे. तर हे सगळे ठोकळे जे बनवले, तर हे सगळे ठोकळे जे बनवलेले आहेत सिमेंटचे, ह्याला काय इंग्लिशमध्ये बोलतात मला माहीत नाही, पण हे मग नंतर तिकडे जेटीच्या इकडे जाणार आहेत सगळे. ह्याची मॅन्युफॅक्चरिंग इकडे वरती होते. ठीक आहे. तर हे बघा आंजर्ल्याचं हे लाईट हाऊस आहे, पण आहे तर सध्या बंद आहे लाईट हाऊस, काय माहीत नाही कारण काय आहे ते. आणि आता आपण चाललोय पुढे सावने बीचकडे आणि त्याच्या पुढे आहे पाडले बीच. तर आपण पाडले बीचपर्यंत जाणार आहोत आणि कोस्टल रूटचं एक मस्त व्ह्यू एक्सपिरियन्स करणार आहोत. बघा कसला व्ह्यू आहे. हा सावने बीच आहे, हा पण एकदम मस्त क्लीन आहे आणि जास्त क्राऊड नसतं इथे कधीच. बघा कसला भन्नाट व्ह्यू आहे तो. तर आता आपण उभे आहोत, हा आहे सावने बीच, म्हणजे सावने बीचचा पुढचा भाग आहे आणि तिकडे पुढे आहे पाडले बीच, तो समोर दिसतोय तो. आणि हा आहे पूर्ण कोस्टल रूट आणि इथे चाललेला आहे आता फोटो सेशन. आणि मागचा व्ह्यू बघा, नो वर्ड्स, एक्सप्लेनच नाही करू शकत मी, एवढा सुंदर व्ह्यू आहे. आता सूर्य समोर आहेत, सूर्यदेवता समोर आहेत, त्यामुळे फोटो चांगले येत नाही आहेत, तरी आपण ट्राय करतोय. बघा कसली वाटते ना गाडी टायगर, जबरदस्त बनवले, स्लिक डिझाईन पूर्ण. तर आता आपण पाडले बीचला जाणार आहोत, बाईक बीचवर घेऊन जाणार आहोत आणि तिकडे स्टे पण पाहणार आहोत कुठे भेटतोय का व्यवस्थित. हा एक दिसतोय ऑप्शन शारदाश्री, let's see आहे अवेलेबल की नाही, कारण तिकडे ऑलरेडी समुद्रामध्ये माणसं गेलेली आहेत. हवा तर एवढी सुटले ना की डॉमिनारला पण हलवते. बघा ना काय इंटरनॅशनल वाटतो ना बीच. तिकडे मध्ये कोरल्स आहेत आणि इकडे वनवा लागला I think पुढे. हो हो या, हा वनवा लागलेला आहे. हा बघा. तर आता पहिला आपण स्टे बघू, नंतर मग जाऊ बीचवर. बाईकवर घेऊन जाणार आहोत बीचवर आपण. हा बघा, हा आहे पाडले बीच. तर आता आपण हॉटेल शोधून राहिलो आहे. I think हेच आहे सागर स्पर्श. अंदर आहे, अंदर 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 आहे, अंदर हॉटेल अंदर आहे. हां, काकांनी सांगितलेलं आहे आतमध्ये. आता बीच रिसॉर्ट आहे त्यामुळे थोडं आतमध्ये जायला लागतंच. अशा प्रकारचं आहे बघा. I doubt की रूम्स अवेलेबल असतील, कारण क्लायंट्स आहेत ऑलरेडी, कस्टमर्स आहेत. आहेत का रूम्स?
बुकिंग होती का?
नाही, बुकिंग नाही, फुल आहेत.
बुकिंग नाही ना, फुल असते.
बीचवर बाईक कुठून नेऊ शकतो?
बीचवर तिकडनं तिकडनं जाणार आहे.
आहे ना पुढून. तर चला आता हे तर फुल आहे, दुसरं कुठेतरी बघूया. आगेच आहे, आगेच आहे. आता तिकडे दादाने सांगितलं ते तर फुल आहे. वा वा, काय सुंदर घर बांधलंय. हे बघा घर बघा, काय गाव, किती सुंदर गाव आहे ना. तर दादांनी सांगितलं पुढे आप्पा बीच आहे. म्हणजे ह्या बीचची नावं मी पहिल्यांदा ऐकतोय. पाडले पण मला माहीत नव्हतं, गेल्या वेळी माहीत पडलं मी एका व्हिजिटला आलेलो तेव्हा. इकडे पण एक होतं फॅमिली कट्टा वगैरे काहीतरी. तर आप्पा बीच म्हणून आहे, तिकडे बोलले दादा की भेटेल काहीतरी, राहण्याची सोय होईल, बघू.
तर कुठे घेऊन चाललाय रस्ता काय माहिती, पण हा बीचवर तर नक्कीच जाऊ. हां, हा बीचवरच घेऊन चाललाय आपल्याला. हे पण फुल आहे. ही शपथ. क्या अभी वापस जाना पड़ेगा?
होटल ही देखता ना, होटल देखता.
हाँ हाँ, हॉटेल ही देखना पड़ेगा. इथून बीचवर जायला रस्ता नाही? बीचवर जायला गाडी जात नाही बीचवर? मागून आहे, मागून आहे. तर आपण फिरत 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 आतमध्ये आलो आहे आणि मी तुम्हाला एक दाखवतो. मला ना हॉर्नबिल पक्षी दिसलेत. ही रेअर स्पेशी आहे, रिझर्व स्पेशी आहे. बघा केवढा मोठा पक्षी असतो बघा. हां, जबरदस्त आहे. दोघं आहेत, जोडी आहे ती. तर मला एक रस्ता माहीत आहे बीचवर जायचा आहे, आम्हाला बीचवर जायचं आहे. इथून जाऊ शकतो बीचवर. येस. <laughs>
एक शॉट लेना था,
हाँ
फिर एक शॉट लेना.
हाँ, सही है ना? हे सँड देख कैसा उड़ रहा है देख. आणि फायनली आपण मजा घेत आहोत बीचवर गाडी चालवायची. आणि हवेनी ही वाळू जी उडते ना, काय इफेक्ट आहे तुम्हाला दिसतोय की नाही व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण खरंच जबरदस्त इफेक्ट आहे.
ॲक्च्युली इकडे ना जास्त कॉटेजेस नाही आहेत, इथे लिमिटेड कॉटेजेस आहेत, इकडे स्टे वगैरे नाही आहेत, होमस्टे आहेत ते लिमिटेड आहेत, त्यामुळे आपल्याला काही इकडे स्टे भेटला नाही, आपल्याला आंजर्लेला जायला लागेल मागे. बघू, तो पण चांगला आहे. ये हा काय एक्सपिरियन्स आहे, फक्त जास्त रिस्क घ्यायला नको, कारण वाळूमध्ये गाडी अडकली तर वांदे व्हायचे, मग हेल्प बोलवायला लागेल आपल्याला. सुंदर, थोड्याच वेळात सूर्यास्त पण होणार आहे. बघा वाळू बघा कसली उडते, कायच वाटतंय. इंटरनॅशनल बीच आहेत दापोलीमध्ये. तर मी डॉमिनर माझी इथे लावलेली, राहुल तिकडे आहे, दगड लावलाय स्टँडच्या खाली, आणि इन्स्टा रीलसाठी थोडं शूट चालू आहे, टाइमपास चालू आहे. मजा आली बीचवर. आता माझा व्हिडिओ, आता माझ्या व्हिडिओची टर्न आहे, राहुल तिकडून काढणार आहे. अरे ये भारी, I feel I wow, ये हे गाडी हलते. आणि आपण असं एक सर्कल बनवणार आहोत आणि राहुल व्हिडिओ काढणार आहे. मस्त. आणि व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तर इकडे फोटो सेशन आणि व्हिडिओ करता करता आम्हाला 6:30 वाजून गेलेत. सुंदर सनसेट झालाय. सॉरी मी गोप्रोमध्ये रेकॉर्ड नाही करू शकलो, तरी मी व्हिडिओ फुटेज टाकतो. ह्या बघा, बघा किती सुंदर वाटतं ना, समुद्राच्या एकदम लेवलला आलाय सूर्य आणि जबरदस्त. आणि हे फोटो पण बघा, आम्ही सूर्याच्या शॅडोमध्ये काढलेले फोटोज आहेत. हे फोटो पण मी शेअर करतो तुमच्याबरोबर.
तर तुम्ही इकडे कधी आले ना तर असे फोटोज पण क्लिक करा, खूप सुंदर. म्हणजे 2 तास आमचे कधी निघून गेले आम्हाला कळलं नाही. आणि अजून आपण हॉटेल नाही शोधलं, हॉटेल चेक इन करू आता. आता झाले संध्याकाळ, तर हॉटेल शोधू पहिलं आणि हॉटेल चेक इन करू. इकडे काही हॉटेल्स भेटले नाहीत आम्हाला, तर चला आता निघूया. हॉटेल कोणतं भेटतंय आपल्याला ती पण अपडेट मी देईन तुम्हाला. तर सुंदर असा सनसेट झाला आत्ताच. मी <laughs> हो हो हो. तर चला आता आपण निघत आहोत इथून, आणि आता आपण हॉटेल शोधू. हॉटेल चेक इन केलं नाही अजून. आणि काही रायडर्सचे फन मुमेंट्स. <laughs> राहुल पळवतोय एवढं फुल एकदम कॉन्फिडन्समध्ये, पण खाली सँड आहे त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. चला समुद्र देवता, भेटू पुन्हा. उद्या पाण्यामध्ये उतरायचा मूड आहे, तर सकाळी सकाळी पाण्यामध्ये पण जाऊ आपण. ते पण सगळं टिपणार आहे मी ह्या व्लॉगमध्ये. ये अच्छा, बाकीचे रायडर पण आलेले आहेत तिकडे. हिमालयन, सगळे हिमालयन आहेत 450. इधर से जाने का सब राइडर वो इंस्टा 360 वो देख, लॉन्ग स्टिक में लेके आया बुलेट पे वो. बघा काय वाटतंय, सगळे रायडर एन्जॉय करतात बीचला. आपण ऑलरेडी करून आलोय. ये क्या फोटो आएगा ना रे राहुल? हाँ, उन लोग जहाँ पे खड़ा है देख. वाह, जाते. <laughs> चल, ऐसा गाड़ी लगा, मस्त फोटो आएगा.
वाव, बघा इकडे बाईक, इकडे समुद्र, तिकडे आभाळ, सुंदर सूर्यास्त आणि काय माणसं मजा करतात समुद्रामध्ये. तर फायनली आता आपण निघालेलो आहोत बीचवरून. वाव, मजा आली मजा. रायडर जे असतील ना, जे रायडर हा व्लॉग बघतायत ते नक्की या. हा बघा हा व्ह्यू काय आहे बघा, हा बघा कोकण सुपर्ब. अरे असं तुम्हाला कुठे बघायला भेटणार आहे हे बघा. हो हो, भेटले कोकोरिको बीच रिसॉर्ट म्हणून. आज सॅटर्डे आहे त्यामुळे प्रत्येक जागी पॅकेज जास्त होते, तर आपण इथे घेतलेला आहे स्टे. चांगला आहे, नवीनच प्रॉपर्टी आहे, मागे स्विमिंग पूल वगैरे आहे. आणि एक जे पॅकेज आहे ते <clears throat> rooms clean आहेत, जे पॅकेज आहे ते इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट आहे. रेस्टॉरंट आहे यांचं, वॉकिंग तुम्हाला बीच ॲक्सेस आहे, मोठी प्रॉपर्टी, कार पार्किंग चांगली आहे, गेट आहे, म्हणजे सेफ्टी आहे चांगली. तर आपला इकडे आहे रूम फर्स्ट फ्लोअरला, तिथून आपण बीचला पण जाणार आहोत. तिकडे सिटिंग आहे, रेस्टॉरंट वगैरे त्या साईडला आहे, स्विमिंग पूल आहे तिथे, स्विमिंग पूल वगैरे उद्या करूया आपण मजा. तर पहिलं रूममध्ये चेक इन करूया. अशा प्रकारे रूम आहे इकडे,
हम लोग फिर आते हैं थोड़ा टाइम फ्रेश होके। अच्छा टाइम लगेगा क्या? क्या क्या है यहाँ पे?
बघा.
नॉनवेज नहीं है?
एक सेकंड, फिश थाली या चिकन थाली कौन सी ऑर्डर देगा तो बना के रखना पड़ता है।
मेन्यू कार्ड है क्या उनके पास? फिश.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे 9:15 वाजून गेलेत. आपली सकाळ जरा लेट झाली. काल पूर्ण दिवस हा प्रवासामध्ये गेला, राईडच करत होतो आपण आणि सगळे बीचेस ऑलमोस्ट एक्सप्लोअर केले आपण. जबरदस्त फोटोशूट केला आणि आता परत आपण मुंबईला निघणार आहोत ब्रेकफास्ट करून. ब्रेकफास्ट रेडी आहे इथे. तर जायच्या पहिले फक्त मी तुम्हाला इथून एक प्रॉपर्टीचा व्ह्यू शॉर्टमध्ये आणि एक समुद्र म्हणजे मुरुड बीच आणि इथे जो समुद्र आहे तो दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही चेकआउट करणार आहोत इथून.
तर गाड्यांना सकाळी सकाळी कोल्ड स्टार्ट दिलेला आहे, तिला तर लागणारच ट्रायम्फला. आणि एक त्या साईडला जाणार आहोत आता आपण रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करायला, जो आपल्या स्टेमध्ये इन्क्लूड होता. हे सगळं रात्री दाखवलं तुम्हाला. अशी पार्किंग आहे इथे आणि त्या साईडला स्विमिंग पूल वगैरे आणि तिकडून बीचला रस्ता आहे. जाऊन येऊया आपण थोड्या वेळात. गाड्या पण सावलीमध्ये लावायच्या होत्या, नाही तर उन्हामध्ये तापतील आम्ही निघेसपर्यंत. आणि इकडे पूर्ण हा स्विमिंग पूल एरिया आहे, छान आहे, मोठा स्विमिंग पूल आहे. हे समोर रेस्टॉरंट आहे सगळं. चला आता ब्रेकफास्ट करूया. तर आता मस्तपैकी ब्रेकफास्ट करून आपण निघालेलो. मी तुम्हाला आता एक टूर करवतो प्रॉपर्टीचा त्या साईडला. तर इकडे मागच्या साईडला तुम्हाला असे वुडन कॉटेजेस वगैरे पण आहेत. हे I think आता बनत आहेत नवीन. आणि इकडे पण कॉटेजेस आहेत, दोन दोन कॉटेजेस आहेत इकडे. प्रॉपर्टी मोठी आहे, म्हणजे तुम्ही फॅमिली किंवा ग्रुप्सबरोबर इझिली इकडे प्लॅन करू शकता. चांगली आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बीच ॲक्सेसेबल आहे. तर आपण इकडे दापोलीला आलो की आपल्याला बीच हवा असतो. वुडन कॉटेजेस कदाचित अजून हे नाही केलेत, ओपन नाही केलेत कस्टमर्ससाठी, कारण नवीनच प्रॉपर्टी आता डेव्हलपिंग स्टेजला आहे, पण सुंदर बनवले. आणि जे टॅरिफ्स आहेत ते पण रिझनेबल आहेत बऱ्यापैकी.
तिकडे लाईनीनी रेझॉर्ट्स आहेत. ते बाजूला पण एक कोणतं तरी रेझॉर्ट आहे. काल रात्री फुल धम्माल चाललेली इकडे, म्हणजे लोक एन्जॉय करत होती बऱ्यापैकी. लॉन वगैरे आहे, डेव्हलप आहे ते, आणि हे पण डेव्हलप होणार आहे खूप लवकर. तर आम्ही रँडमली आलो इथे, म्हणजे ऑनलाईन सर्च करता करता आम्हाला भेटलं, पण सुंदर आहे. आता इथून तुम्हाला डायरेक्ट बीच ॲक्सेस आहे, पूर्ण गेटेड आहे हे, म्हणजे ह्यांचंही पूर्ण प्रायव्हेट जागा आहे प्रत्येक रेझॉर्टची. हे बघा, त्यांची पण प्रायव्हेट जागा आहे, त्यांनी तर पूर्ण डेव्हलप केले, लॉन, पूर्ण लॉन बनवलं आहे त्याला. आणि आता इथे तुम्ही सध्या सँड एन्जॉय करू शकताय. आणि सुंदर मुरुड बीचचा नजारा आता आपल्याला इथून पाहायला भेटतोय बघा, जबरदस्त वाटतंय ना. गोप्रोच्या दोन्ही बॅटऱ्या ड्रेन झालेल्या आहेत, त्यामुळे मी मोबाईलने शूट करतोय. मला प्लीज कळवा मोबाईलची क्लॅरिटी कशी वाटते तुम्हाला बघायला. आज संडे आहे आणि बघा काय कसला क्राऊड आहे इथे. नाही त्या साईडला I think तिकडे वॉटर स्पोर्ट्स आहेत. येस, त्या साईडला वॉटर स्पोर्ट्स आहेत. जास्त क्राऊड त्या साईडला आहे. आणि काल रात्री पण आपण आलेलो बीचला, एवढी थंडी होती आणि लोक गाड्या वगैरे घेऊन बसलेले तिकडे शेकोटी करत. बघा अशा प्रकारेही तुम्ही मजा करू शकता. बाईक चालवत आहेत ते समुद्राच्या पाण्यात. राहुल लोक. तर दापोलीच्या मुरुड बीचला मी कधी आलो नव्हतो, पण खरंच मुरुड बीच खूप सुंदर आहे. पब्लिक खूप आहे इकडे, वॉटर स्पोर्ट्स आहेत तुम्हाला. आणि I think तुम्हाला इथून लाडघर आणि त्या साईडला सुवर्णदुर्ग ह्याच्यामध्येच लागतो, त्यामुळे लोक प्रेफरही करतात, सगळीकडे फिरू पण शकतात. तर हा प्लस पॉईंट वाटतोय मला मुरुड बीचचा. आणि तिकडे बनाना राईड वगैरे सगळं चालू आहे, ते बघा छान आहे. फॅमिलीला घेऊन तर खूप धमाल करू शकता. प्लस लोक गाड्या घेऊन फिरतात बीचवर, तर ही एक मजा वेगळी आहे. त्यानंतर तुम्ही समुद्रामध्ये पण असं <laughs> जाऊ शकता. बघा फुल मजाच मजा.
तर चला, आपली झालेली आहे एन्जॉयमेंट इकडे कम्प्लीट. खूप एन्जॉय केलं आपण. मेन म्हणजे आपण राईड करायला आलेलो आणि बाकीची कामं होती, तर राईड पण आपण खूप एन्जॉय केले. आणि आता हॉटेलला जाऊन रेडी होऊन चेकआउट करूया. 10:30 वाजेपर्यंतचा चेकआउट आहे. आणि सजेस्ट करेल की तुम्ही मुरुड बीचला येऊ शकता. हॉटेल्स खूप आहेत, रिसॉर्ट्स ऑप्शन्स खूप आहेत लाईनमध्ये आणि चांगले चांगले आहेत, मोठे आहेत. बीच ॲक्सेस आहे, तुम्हाला बीचवर धमाल करू शकता. बाकी सगळ्या गोष्टी दाखवल्या मी तुम्हाला. तर आमच्या राईडबरोबर एक ट्रॅव्हल व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आशा करतो तुम्हाला आवडला असेल. तर आता आपण निघू थोड्या वेळात परत. तर मी व्हिडिओ आता इथे समाप्त करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन राईडमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.